लाडकी बहीण योजना संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे. ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले नाही, म्हणजे जून हप्ता, जुलै हप्ता मिळालेला नाही, अशा महिलांनी तीन काम करण्या करायचे आहे. अपात्र करण्यात आलेल्या महिलांना लगेचच तीन काम करायचे आहेत. जर तुम्ही हे तीन काम कराल तेव्हाच तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत आणि समोरचे हप्ते सुद्धा तुम्हाला नियमित मिळणार आहेत. काय काम आहे, कुठे जाऊन करायचे आहे, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, काय काय तुम्हाला प्रोसेस करायची आहे, त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण जर का तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर व्हिजिट करत असाल तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असेच योजनेसंदर्भात सर्वच जानकारी तुम्हाला वेळेवरही देत असते. तर बघा, ज्या ज्या महिलांना जून हप्ता, जुलै हप्ता मिळालेला नाही अशा महिलांनी तीन काम करायचे आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन एक अकाउंट ओपन करायचे आहे आणि त्या अकाउंटला तुम्हाला आधार लिंक करायचे आहे आणि तो अकाउंट तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये ऍड करायचे आहे. बघा, बऱ्याच महिलांना, ज्या ज्या महिलांना पोस्ट ऑफिसचे खाते ओपन केलेले आहेत, ज्या महिलांनी पोस्ट ऑफिसचे खाते तिथं लिंक केलेले आहेत, त्यांना कोणत्याही प्रॉब्लेमला फेस करावं लागलं नाही, त्यांना पैसे आलेले आहेत. म्हणून लवकरात लवकर तुम्हाला पोस्ट ऑफिसचे खाते ओपन करायचे आहे. कोणी कोणी पोस्ट ऑफिसचे खाते ओपन केले तरी सुद्धा त्यांना पैसे आले नाही, त्यांनी सुद्धा कमेंट करा. दुसरं म्हणजे बऱ्याच महिलांनी दुसऱ्यांकडून फॉर्म भरवून घेतलेला होता, म्हणजे जेव्हा आपण जानकारी त्यांना दिलो तर त्यांनी चुकीची जानकारी तिथे ऍड केली, कारण त्यांच्या ऐकण्यामध्ये काही चुका झालेल्या असतील किंवा काही फॉर्म भरण्यामध्ये चुका झालेल्या असतील आणि तो फॉर्म आपण रिचेक न करता डायरेक्ट अपलोड केला, म्हणून होऊ शकते की आपले फॉर्म आता वगळण्यात आले, आपल्याला लाभ बंद करण्यात आला. म्हणून तुम्हाला लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटमध्ये जायचे आहे. जर तुम्हाला लिंक ओपन करता येत नसेल तर दुसऱ्यांकडून करवून घ्यायची आहे आणि तिथे तुमचा मोबाईल नंबर, जो तुम्ही मोबाईल नंबर ऍड केलेला होता तोच मोबाईल नंबर तिथं घालायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा. आता मोबाईलचे पासवर्ड इथं टाकायचे नाही, जेव्हा आपण फॉर्म भरला तेव्हा एक पासवर्ड क्रिएट झालेला असेल तो पासवर्ड तिथं टाकायचा आहे आणि तुम्हाला आधार नंबर सुद्धा टाकायचा आहे. ते सर्व टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचे आहे आणि तो पेज ओपन होते, त्यामध्ये तुम्हाला अर्जाची छाननी म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये क्लिक करून तुम्हाला तुमच्या अर्जाची छाननी करायची आहे. आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आलेल्या असतील किंवा काही तुमच्या फॉर्ममध्ये चुका झालेल्या असतील त्या तुम्हाला सुधारवून डबल अपलोड करायचे आहे. सर्वच महिलांना माहित आहे की सात अटी होत्या. सात अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल की ज्या महिलेचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला लाभ मिळणार नव्हता, किंवा ज्या महिला जी महिला सरकारी नोकरीवर आहे किंवा त्या घरातील कोणत्याही व्यक्ती सरकारी नोकरीवर आहे, पेन्शन घेत आहे, अशाही महिलेला लाभ मिळणार नव्हता. महिलेच्या घरातील तीन व्यक्ती जर लाभ घेत असतील तर त्या महिला सुद्धा वगळण्यात येणार होत्या. तर असे सर्वच ज्या माहिती आहे त्या आधीच फॉर्म मध्ये मेन्शन केलेल्या होत्या, तरी सुद्धा महिलांनी फॉर्म भरलेला होता म्हणून त्यांचे फॉर्म आता वगळण्यात आलेले आहेत. पण ज्या ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांचे फॉर्म वगळण्यात आलेले आहेत त्यांनी तिसरी स्टेप फॉलो करा. तिसरी स्टेप म्हणजे बघा, तुम्हाला सर्वप्रथम महिला व बालविकास कार्यालयामध्ये जाऊन तक्रार नोंदवायची आहे. जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवायची आहे. त्यासाठी गुगलमध्ये सर्च करायचे आहे लाडकी बहीण योजना महाराष्ट्र म्हणून आणि मग त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. आणि बघा, मी सांगितल्याप्रमाणे तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि आधार नंबर घालून तुम्हाला लिंक ओपन करायची आहे आणि तक्रार नोंदणी म्हणून तिथे एक तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायची आहे आणि तुम्हाला तिथं तक्रार नोंदवायची आहे. सिंपल अशी प्रोसेस आहे, तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर बघा, तक्रार नोंदवताना दोन तीन दिवसानंतर तुम्हाला लगेच लगेच तक्रार नोंदवायची आहे.
कारण जेव्हापर्यंत तुम्हाला पैसे मिळत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला प्रयत्न करत राहायचे आहे, कारण हातावर हात ठेवून बसण्यात काहीही अर्थ नाही, आपल्याला पैसे मिळणार नाही. म्हणून आपल्याला जून जुलैचा हप्ता पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. तीन अटी, तीन नियम जे मी सांगितले, तीन प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत, तीन गोष्टी करायच्या आहेत. आणि बघा, ते जर तुम्ही स्टेप फॉलो केलात तर नक्कीच तुमचे जे जून जुलैचे हप्ते आहेत जे वगळण्यात आलेले आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्याची सुरुवात होणार आहे. तर मला आशा आहे की लवकरात लवकर तुमचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये यावेत आणि लवकरात लवकर तुम्हाला ऑगस्ट हप्ता पण यावा. ज्या ज्या महिलांना इन्फॉर्मेशन आवडली त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करायची आहे, त्यांच्या मैत्रिणीपर्यंत ही इन्फॉर्मेशन शेअर करायची आहे आणि लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. चला तर मग भेटूया तसेच नवीन अपडेट सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.